नमस्कार, मी मयुरा नाईकनवरे. आज आपण करणार आहोत उसळची मिसळ. तर बघा, मी जे आपले पापड भाजायची जाळी असते ना, त्याच्यावर मी एक टमाटर ठेवलं, एक लसणाचा गड्डा ठेवला आहे, तीन छोटे छोटे कांदे होते ते ठेवले. तुम्ही एक मोठा ठेवला तरी चालेल, पण छोटे छोटे कांदे असले की आतपर्यंत छान शिजलं जातं ते आपण भाजताना. आणि एक अद्रक खोबऱ्याचा तुकडा ठेवला आहे. तर हे छानपैकी आपण भाजून घेऊया. भाजल्यानंतर ना मिसळला एवढी छान चव येते ना, जे आपण तव्यात घालून तुकडे करून तळण्यापेक्षा ना भाजून घेतलेले एकदम छान. आता आपण भाजून घेऊया. मी हाताने भाजते, म्हणजे असं आलटून पलटून घेते, तर तुम्ही चिमटाने घ्या, कारण की गॅसची फ्लेम ही एकदम लहान होती, मंद होती, त्याच्यामुळे मी हातानेच करत होते. तुम्ही चिमट्याने केले तरी चालेल. आता चौबाजूने आपण भाजून घेऊया. खोबऱ्याला जास्त वेळ लागत नाही, पट्टदिशी खोबरं भाजलं जातं, पण थोडंसं टमाट्याला आणि कांद्याला वेळ लागतो भाजायला, पण भाजले जातात. म्हणून छोटे छोटे कांदे ठेवायचे, जेणेकरून आतपर्यंत छानपैकी मऊ होतो कांदा भाजल्यानंतरनं. आता काढून घेऊया. काढून घेतल्यानंतरनं फक्त सगळ्याचं स्वच्छ करून घेऊ, वरची सालं काढून घेऊ जे करपलेले असते ते. पण मी खोबऱ्याचं फक्त पुसूनच घेतले, काही एक्स्ट्राचं काढत बसले नाही, कारण की जे खोबरं भाजल्यानंतरनं जी स्मेल असती थोडीशी करपल्यानंतरनं, ती इतकी छान लागते ना भाजीमध्ये उतरल्यानंतरनं, एकदम मस्त लागतं. बघा, मी टमाटासुद्धा साफ करून घेते. काही नाही, फक्त वरचं वरचं थोडंसं करपलेलं काढून घ्यायचं. आता रफली सगळं चिरून घेऊया, काही बारीक वगैरे चिरायचं नाही. वरची साल काढल्यानंतर एकात दोन तुकडे केले तरी चालतील कांद्याचे, टमाट्याचे. आणि लसूण तर काय हातात चोळ्या चोळ्या लसूण पण एकदम असं लगे निघतो, कारण की वरचं कवर हे भाजलेलं असल्यामुळं पट्टदिशी साफ होतो लसूणसुद्धा. आता टमाटा पण चिरून घेऊया. आणि खोबऱ्याचे मात्र मी थोडेसे चकत्या करून घेतले ते बारीक बारीक, कारण की मिक्सरमध्ये वाटायचं होतं, तर खोबरं बारीक होत नाही लवकर, म्हणून चकत्या करून घेतल्या होत्या, जास्त मोठे मोठे ठेवले नव्हते. आणि तुम्ही हे वाटण जर खलबत्त्यात वाटलं तर एकदम भारी. माझ्याजवळ मोठा खलबत्ता नव्हता, छोटा असंच खलबत्ता आहे, म्हणून हे मी मिक्सरला लावून घेते. आता बघा, लसूणसुद्धा साफ करून घेते, एकदम व्यवस्थित लसूणसुद्धा साफ होतो. थोडेसे हात घाण होतात, पण रेसिपी इतकी छान लागते ना की सांगायला सोय नाही. तर हे ॲक्च्युली सगळं गॅसवर भाजण्यापेक्षा मी चुलीवरच भाजून दाखवणार होते, पण मी सकाळी चूल पेटवली नव्हती पाणी गरम करायसाठी, म्हणून मी गॅसवरच भाजून घेतले.
एकदम छान वास येत होता, असं वाटणाचा तर एवढा सुंदर वास येत होता की बास सांगायला सोयरी. आणि काय एकदम बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसरच वाटलं तरी छान. थोडंसं अद्रक पण घालूया आपण, अद्रक आणि कोथिंबीर घालून घेऊया. तुम्हाला जसं आवडेल तसं अद्रक आणि लसणाची चव जेवढी कमी जास्त करू वाटते तेवढी करा. कोथिंबीर पण घालून घेते आणि हे मिक्सरला आता बारीक करून घेऊया. जास्त बारीक करायचं नाही, आबडधोबडच करूया. पाणी अजिबात घालायचं नाही, कारण की टमाटा असल्यामुळे पाण्याची गरज नाही आहे आणि जास्त बारीक पण करायची गरज नाही आपल्याला. बघा हे असं करून घेतले मी, पाण्याचा कणसुद्धा घातला नव्हता. आता एका कढईमध्ये थोडंसं किंचित तेल घातले. तेल घालून ही उसळ पाव किलो उसळ आहे, ही उसळ आपण थोडीशी भाजून घेऊया. फक्त पाणी, त्याच्यातलं पाणी थोडंसं कम व्हायला पाहिजे उसळीतलं, कारण की डायरेक्ट जर आपण तसं टाकलं भाजी करताना तर एकदम बेचव होती भाजी. म्हणून कधी पण उसळ थोडी भाजून घ्यायची. आता हे उसळीची तुम्ही फक्त भाजी करून आणि जे मिसळचं आमटी आहे, आम्ही आमटी म्हणतो, तीसुद्धा वेगळी वेगळी करून घेतली तरी चालेल, पण मी त्याच्यातच घातले होते, दोन्ही मिक्स केले होते. बाहेर काय करतात, उसळची भाजी करतात साईडला आणि जी आमटी असते तर्री असते ती वेगळी करतात. आता त्याच कढईत मी अजून थोडंसं तेल घातले आणि सगळं वाटलेलं वाटण घालून घेऊया आता आपण त्याच्यामध्ये. तेलात तर तळताना वाटणाचा खूप छान वास येत होता. आता एका साईडला मी पाणीसुद्धा गरम करत ठेवले. ते पाणी गरम गरमच पाणी घालायचं, उकळतानाच घालायचं पाणी, म्हणजे कसं चव येते, तर्री कमी होत नाही. थंड पाणी घातले की तर्री तेल उडून जातं, मग तर्री कमी दिसते आमटीवरची. आता ही थोडी भाजलेली उसळ होती ना, थोडीशी मी काय केली मिक्सरला खूप जास्त बारीक केली नाही, फक्त एकदा असं चालू करून लगेच बंद केलं आणि तसंच करून घेतलं, आबडधोबड करून घेतली थोडीशी उसळ आणि बाकीची उसळ होती ती तशीच ठेवली भाजलेली. जेणेकरून कसं होतं, आपण आमटी करताना त्याला दाटसरपणा येतो शिजताना तसा, मग सगळं अखंड बनलं की त्याला असं व्यवस्थित दाटसरपणा येत नाही. आता आपण काय करू, तुमच्याजवळ जे मसाले गरम मसाला अवेलेबल असेल किंवा तुम्ही घरात केलेला गरम मसाला असेल तो घातला तरी चालेल. आणि थोडंसं मी हे मटण मसाला घालून घेते, चवीपुरतं म्हणून घालून घेते. ॲक्च्युली त्याची गरज नाही आहे, कारण की आमच्या इथं सोलापूरला काळं तिखट करतो आम्ही, त्या काळं तिखटमध्ये सगळं असतं. हे बघा मी काळं तिखट घालते आणि लाल तिखटसुद्धा घालून घेते, हळद घालते. कोणीतरी आमच्या सोलापुराच्या मैत्रिणींनी काळा तिखटाची रेसिपी टाकली असेल, तुम्ही बघून घ्या. खूप छान, कुठल्या पण भाजीला घाला इतकी अप्रतिम चव लागते ना भाजीची, खूप छान लागते भाजीची चव. वेगळा असा मसाला, धने जिरे वगैरे असं काही वेगळं तीळ वगैरे भाजून घालायची काहीच गरज पडत नाही, एवढं छान होतो मसाला काळं तिखट केले की. आणि तो मसाला कमीत कमी वर्षभर तर आरामशीर टिकतो.
आता बघा मी उकळलेलं पाणी घालून घेते त्याच्यामध्ये, जेवढं मला लागते तेवढी तर्री, आमटी जेवढी लागते तेवढी. आता त्याच्यामध्येच हे काय करू आपण, उसळ भाजलेली उसळ घालून घेऊया, मीठ घालून घेऊया. ॲक्च्युली मी फक्त मिसळच केली आहे, पाव वगैरे केले नाही. माझे मिस्टर म्हणले नको, सारखं सारखं वडापाव हे पाव ते पाव म्हणून चालूच असतं, त्याच्यामुळं नको, चपातीसोबत किंवा भाकरीसोबतच खाऊया म्हटले, म्हणून मी फक्त मिसळच केले होते. संडे स्पेशल काय म्हणून तेच केले आणि मला पाव मिळालेसुद्धा नाही. आता हा एक बटाटा होता, ॲक्च्युली उकडलेला नव्हता म्हणून मी काय केले, आता कुठं उकडत बसू म्हणून मी काय केले, ते उकळताना त्याच भाजीमध्ये तो बटाटा घातला आणि परत नाही काय केले, तो बटाटा शिजल्यानंतर पूर्ण मऊ झाल्यानंतर एका वाटीत करून बारीक करून घेतला आणि परत आमटीत तो टाकला बटाटा, दाटसरपणा येण्यासाठी. बघा किती छान झाले, खूप पातळ पण झाली नाही आणि खूप घट पण झाली नाही, एकदम मस्त होती. आणि त्याच्यावरची तर्री घालते मी आणि साईडला कांदा ठेवला आहे आणि लिंबू ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा फरसाणा घालून घेते आणि चपाती ठेवली आहे तिथं. खूप छान लागते भाजी, करून बघा ह्या पद्धतीनं. तुम्ही खूप मिसळ पाव वगैरे खाल्ला असेल, तुम्ही भाजीसुद्धा वेगळी, उसळसुद्धा वेगळी करून तर्री करू शकता, वेगळी आमटी साईडला करू शकता, छान लागेल त्याचं पण. आणि असंही करून बघा. जर माझं चॅनल आवडलं असेल तर लाईक.